नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त सर्वांना आवडेल असा बेत करणार आहोत, रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे झणझणीत चमचमीत असा शेवेचा रस्सा. चला तर मग आता आपण हा शेवेचा रस्सा बनवायला सुरुवात करूयात. इथे आपण एक वाटी सुकं खोबरं, 2 उभे चिरलेले कांदे, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं मी बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि आता हे आपण छान खमंग असं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी तेल घातलेलं नाही आहे. विदाऊट तेल आपल्याला हे छान खमंग परतून घ्यायचं आहे. आपलं हे छान भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे सगळं छान थंड झाल्यावर आपल्याला हे मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. खोबरं, कांदा हे सगळं थंड होईपर्यंत मी इकडे 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. हे सगळं थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरमधनं हे छान बारीक वाटून घेऊया. याच्यामध्ये वाटताना आपण थोडं पाणी घालायचं आहे आणि मग छान वाटून घ्यायचं आहे. इथे मी कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घातलं, एक तमालपत्र घातलेलं आहे आणि हा जो आपण मगाशी मसाला जो भाजून घेतला तो थोडंसं पाणी घालून मी वाटून घेतलेला आहे आणि हा मसाला आता मी याच्यात घातलेला आहे. आपण हा मसाला छान त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे आणि मस्त चमचमीत अशी बनणार आहे. मधनं मधनं हे परतत राहायचं आहे. हा शेवेचा रस्सा मी आज सवाई मसाले आहेत त्यांचा खानदेशी शेवभाजी मसाला आहे तो वापरून मी हा शेवेचा रस्सा बनवणार आहे. सवाईचे सगळेच मसाले खूप अप्रतिम आहेत. मी कालनिर्णयच्या पाककला स्पर्धेमध्ये जी 2023ला स्पर्धा झाली त्याच्यामध्ये मी भाग घेतला होता आणि त्याच्यामध्ये मी गोड पदार्थ बनवला होता, पण हा गोड पदार्थ साखर किंवा गूळ न वापरता बनवायचा होता. तो मी खजुराचा वापर करून तो पदार्थ बनवला होता. खजूर एक गुलाब म्हणून बनवलं होतं. तर त्याकरता मला कालनिर्णयकडनं उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं होतं आणि त्या सगळ्या किटमध्ये मला हे सवाईचे मसाले मिळाले आहेत. तर त्या मसाल्यापासनं आज मी हा शेवेचा रस्सा बनवत आहे. हा मसाला थोडासा आता भाजून झालेला आहे, हळूहळू त्याच्यात तेल सुटायला लागलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी आता पाव चमचा हळद घातलेली आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे. अजून एखाद दोन मिनटं आपण हे परतून घेऊया आणि मग याच्यामध्ये आपण टोमॅटो प्युरी घालूया आणि ती पण तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायची आहे. याच्यात आता मी टोमॅटो प्युरी घातलेली आहे. छान आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून आपण टोमॅटो छान शिजून द्यायचा आहे. टोमॅटो प्युरीला तेल सुटेपर्यंत आपण हे छान परतून घेऊयात. छान आपलं हे परतून झालेलं आहे, तेल पण सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ना चवीनुसार मीठ घालूयात, पाणी घालूया, सगळं छान मिक्स करून घेऊयात. आपण जे वाटण बनवलं त्या मिक्सरमधलंच पाणी मी घालत आहे. छान मिक्स करून घेऊयात आणि आपला आजचा महत्त्वाचा मसाला म्हणजे सवाईचा खानदेशी शेवभाजी मसाला आता याच्यात घालूयात. अजून थोडं पाणी घालावं लागेल, ते घालूया. आता याच्यामध्ये आपण हा मसाला घालूयात. छान मिक्स करून घेऊया. मस्त रंग आहे बघा मसाल्याचा. छान ढवळून घेऊया. मस्त झणझणीत आणि तर्रीवाला असा हा रस्सा होणार आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि याला छान उकळी आणून देऊयात.
रश्श्याला मस्त रंग आलेला आहे, तर्री सुटलेली आहे, वास पण खूप छान सुटलेला आहे. याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. एरवी शेवेचा रस्सा बनवला की त्याच्यामध्ये खरी पद्धत अशी आहे की रस्सा उकळायला लागला की त्याच्यामध्ये जाड लाल शेव घालायची आणि ती थोडीशी उकळवून घ्यायची, जास्त नाही उकळवायची, आणि मग सर्व करायचं. पण आमच्याकडे शेव आधी प्लेटमध्ये घेतात आणि त्याच्यावर हा रस्सा आवडतो, म्हणजे जास्त असं ती शेव अशी मऊ झालेली आवडत नाही. तर मी त्याप्रमाणे आत्ता गॅस बंद करून मी त्याप्रमाणे हा शेवेचा रस्सा सर्व करणार आहे. अप्रतिम असा तवंग आलेला आहे. मस्त गरमागरम तर्रीवाला असा आपला हा शेवेचा रस्सा तयार झालेला आहे. त्याच्याबरोबर मी पेटीपाव सर्व केलेला आहे. तुम्ही याकरता गरम मसालासुद्धा वापरू शकता किंवा कांदा लसूण मसाला वापरू शकता. मी सवाईचा मसाला वापरला आहे आणि उलट मी तुम्हाला असं म्हणेन की तुम्ही एकदा सवाईचे मसाले आणा आणि त्याच्यामध्ये हा तुम्ही शेवेचा रस्सा करून बघा, त्या मसाल्यात अप्रतिम अशी चव लागेल. तेव्हा तुम्ही हे नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडला का आजचा हा शेवेचा रस्सा, आजची रेसिपी आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.